बोला भारत माता की जय! बोला भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
बिहारमध्ये निवडणुकीचे निकाल लागले आणि एनडीए ना 2 ते 3 चतुर्थांशपेक्षा जास्त जागा मिळवत सत्तेवर येत आहे. ही किमया आहे नरेंद्र मोदी साहेबांची. सगळ्या देशामध्ये ज्यांचं नेतृत्व आहे, पण जागतिक पातळीवर त्यांचं नेतृत्व गेलं, त्याच्यामुळे सगळ्या भारतामध्ये आज सगळ्या लोकांना मोदीवर साहेबांचा विश्वास निर्माण झाला आहे. दुसरा आहे नितीश कुमार, बिहारमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढण्यात आल्या, त्या बिहारच्या जातीय राजकारणाला त्यांनी मुठमाती देण्याचं काम केलेलं आहे. लालू प्रसाद यादव त्यांच्या मुलानं सगळ्या जातीचे राजकारण करण्याचा संकल्प बांधला होता, त्या सर्वाला मुठमाती देऊन लोकांनी जातीवादाला तिथं मुठमाती देऊन एनडीएला 3 चतुर्थांश बहुमत दिलेलं आहे. आणि म्हणून ही भारतीय जनता पक्षाची जादू जादू आता सगळ्या देशात चालू राहणार आहे. मी आमच्या पार्टीतर्फे मोदी साहेब, आमचे नेते देवेंद्र फडणवीस सुद्धा तिथं 8 दिवस प्रचाराला होते, त्यांचं, आमच्या महाराष्ट्राचे नेते विनोद तावडे साहेब त्यांचं, नितीश कुमारचं, सगळ्यांचं भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही जाहीरपणे अभिनंदन करतो. आणि अशीच वाटचाल पुन्हा आमच्या देशामध्ये चालू राहणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, नगर परिषदेमध्ये हेच राहणार आहे, असेच निकाल लागणार आहेत. आणि म्हणून मी माझं जनतेला आव्हान आहे की कुठल्याही भूलथापाला बळी न पडता भारतीय जनता पक्ष आणि आमच्या युतीच्या मागे खंबीरपणे आपण उभे टाकावं अशी त्यांना विनंती करतो मी.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.